उसाचे ओझे असणाऱ्या बैलगाड्या नागरिकांच्या मदतीने टेकडी पार. सध्या साखर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू असल्याने साखर कारखान्यामार्फत बैलगाडीमधून उसाची वाहतूक करण्यात येते. परंतु सदरचे बैलगाडी चालक गाडीमध्ये अत्यंत जास्त प्रमाणात ऊस भरल्यामुळे बैलांना ओझे ओढण्यास नाहक त्रास सहन करावा लागतो. त्याचे जिवंत उदाहरण म्हणजे जवाहर साखर कारखान्याच्या काही बैलगाड्या उसाने भरलेल्या गाड्या घेऊन येत असताना मुस्लिम समाज दफनभूमीजवळ मोठी टेकडी असल्याने येथे बैलांना उसाच्या ओझ्याने भरलेली गाडी ओढण्यास त्रास होत असताना मुस्लिम समाज दफनभूमीमध्ये राजू माणकापूर यांच्या मातोश्रींना दफन कार्यासाठी आलेल्या नागरिकांना सदरची बाब लक्षात आलेले त्यांनी तातडीने धाव घेऊन सदरच्या बैलगाडींना धक्का देऊन टेकडी पार करून दिल्याबद्दल त्या सर्व नागरिकांचे कौतुक होत. तसेच सदर बैलगाड्यांना धक्का देण्यासाठी माजी नगरसेवक सुभाष ससे व सामाजिक कार्यकर्ते बंडू देसाई व मुस्लिम समाजाच्या दफन कार्यासाठी आलेल्या सर्व नागरिकांनी मदत केल्यामुळे सध्या तरी बैलांच्या खांद्यावरील ओझे कमी झाल्यासारखे वाटले. परंतु असे दररोज होत असल्यामुळे समस्त साखर कारखान्यांच्याकडे ज्या बैलगाड्या आहेत त्या सर्व बैलांच्या खांद्यावरील बोजा कधी कमी होणार असे नागरिकांच्यातून बोलले जात आहे. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूबाई, हुपरी.